वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या कार्यकर्त्याला सल्ला देतात, महायुती महाविकास आघाडीच्या युतीच्या बैठकीला आपण कोणी मी सांगितल्याशिवाय जायचं नाही, मी जोपर्यंत म्हणणार नाही तोपर्यंत महाविकास आघाडीच्या कोणत्याही बैठकीला उपस्थित राहू नका, असं बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्या कार्यकर्त्यांना आव्हान केलेलं आहे. आणि मग हे आव्हान त्यांनी नेमकं का केलं, काय महाविकास आघाडीसोबतची वंचितची युती फिसकटली काय किंवा वंचित स्वबळावर लढणार काय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वंचित बहुजन आघाडीची मतं ही निर्णायक मतं असतात असं आपण वारंवार अनेक व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि मग ही वंचित बहुजन आघाडीला खरं तर महाविकास आघाडी सोबत घेत नाही, कुठेतरी कंजूसपणा महाविकास आघाडी करत आहे काय हे देखील आपल्या लक्षात येतं. नुकतेच बाळासाहेब आंबेडकरांनी एक बैठक घेतली आणि बैठकीमध्ये आणि या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की आमची कोणतीही युती झालेली नाही. कारण आपण पाहतो सोशल मीडियावरती मीडियामधून महाविकास आघाडीच्या बेचाळीस जागा जाहीर झाल्याचे दिसून येते किंवा ते सूत्रांच्या माध्यमातून असं म्हणतात की बेचाळीस जागा त्यांनी जाहीर केलेल्या आहेत, संभाव्य उमेदवार जाहीर केलेले आहेत. आणि मग या बेचाळीस जागेवर संभाव्य उमेदवार जाहीर केले असतील तर इनमिन सहा जागा राहतात आणि मग या सहा जागेमध्ये ते नेमके कोणाला किती जागा देतील हा फॉर्म्युला त्यांनी अजूनही जाहीर केलेला नाही. आणि म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा शिवसेना या गटात या महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी फूट पडताना आपल्याला दिसून येते. एकीकडे बाळासाहेब आंबेडकरांना जास्त जागा देतो म्हणून त्यांना झुलवत ठेवायचं आणि आयत्या वेळेला मात्र एक किंवा दोन जागा देतो म्हणून त्यांची बोळवण करायची, हा जुनाच फॉर्म्युला खरं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीने वापरलेला आपल्या लक्षात येतो. आणि मग ही खेळी जेव्हा बेचाळीस उमेदवार संभाव्य उमेदवार जाहीर होतात, ही खेळी बाळासाहेब आंबेडकरांच्या लक्षात आल्यामुळे की काय त्यांनी स्पष्ट कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत, यानंतर महाविकास आघाडीच्या बैठकीला कोणीही युती युतीला युतीच्या या बैठकीमध्ये कोणी हजर राहायचं नाही, मला विचारल्याशिवाय या युती युतीसोबत कोणीही बैठक घ्यायची नाही किंवा सोबत युतीमध्ये बैठकीला जायचं नाही. आणि मग याची भूमि ही भूमिका का घ्यावी लागली, आपल्या लक्षात येईल की मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं पानिपत हे केवळ आणि केवळ वंचित बहुजन आघाडीमुळे झालं हे माहीत असून सुद्धा हे माहीत असून सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस कुठला धडा घ्यायला तयार नाहीत हे आपल्या लक्षात येतं. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांना कुठेतरी वंचित बहुजन आघाडीचे नेते असलेले बाळासाहेब आंबेडकर त्यांना कुठेतरी या गोष्टीचा राग आलाय काय हे देखील आपल्या लक्षात येतं. आणि म्हणून त्यांनी त्यांनी सुद्धा तीन ठिकाणाहून त्यांनी आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत. अकोला मतदारसंघातून स्वतः त्यांची उमेदवारी त्यांनी जाहीर केलेली आहे, ती नुकतीच जाहीर केलेली आहे. दुसरीकडे आपण असं पाहतो की वर्धा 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 मतदारसंघामधून वर्ध्यातून श्री राजेंद्र साळुंखे यांची उमेदवारी त्यांनी जाहीर केलेली आहे. प्राध्यापक राजेंद्र साळुंखे जे आहे ते सर्व सामान्य कुटुंबातून आलेले आणि प्राध्यापक असल्या कारणाने त्यांचा जनसंपर्कही दांडगा आहे आणि म्हणून वर्ध्यातून त्यांची उमेदवारी महा महाविकास आघाडीला साईडला करून वंचित बहुजन आघाडीने खरं तर ही उमेदवारी जाहीर केलेली आहे. आणि तिसरी उमेदवारी जाहीर केलेली आहे डबल केसरी विजेते असलेले चंद्र चंद्रहार पाटील यांची देखील उमेदवारी ही सांगली मतदारसंघातून जाहीर केलेली आहे. आणि चंद्रहार पाटील यांचा देखील जनसंपर्क चांगला आहे आणि ते गेल्या महिन्या दोन महिन्यापासून बाळासाहेब आंबेडकरांच्या संपर्कामध्ये असलेले आपल्याला दिसून येतात. वारंवार बैठकीला जाणं, त्यांची भेट घेणं याच्यावरून आपल्या लक्षात येतं की सांगली मतदारसंघातून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी त्यांनी जाहीर केलेली आहे. आणि मग ह्या तीन उमेदवारी तीन मतदारसंघात त्यांनी उमेदवारी जाहीर करण्यापाठीमागे कुठेतरी महाविकास आघाडीसोबत बिनसले हे स्पष्ट होत आहे. कारण महाविकास आघाडीने बेचाळीस जागा जाहीर केल्यानंतर किंवा सूत्रांच्या माध्यमातून ह्या जागा जाहीर झाल्यानंतर कुठेतरी वंचित बहुजन आघाडी देखील आघाडीला देखील असं वाटलं की आपण स्वबळावर लढल्याशिवाय पर्याय नाही, कारण तोच कित्ता पुन्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी गिरवताना दिसून येते. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकर म्हणतात, मी सांगितल्याशिवाय महाविकास आघाडीच्या बैठकीला कोणी जायचं नाही. आणि मग सांगलीचा उमेदवार असेल, अकोल्यातून स्वतः बाळासाहेब आंबेडकर असतील आणि विशेषतः पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक निर्णायक मतं ही बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीकडे आहेत. सोलापूर असेल, नांदेड असेल, औरंगाबाद असेल किंवा भंडारा मतदारसंघ असेल, रामटेक असेल, जालना असेल, हिंगोली असेल आणि अकोला या पाच सहा जवळपास नाही म्हटलं तरी आठ ते दहा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचा चांगला प्रभाव असलेला आपल्याला दिसून येतो. जर वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडी सोबत आली नाही तर त्यांच्या या दहा बारा जागा तर पडणारच आहेत, सोबतच त्यांना इतर ठिकाणी देखील फटका बसण्याची दाट शक्यता आहे. आणि म्हणून जुनाच कित्ता पुन्हा जर नव्यानं गिरवत असतील काँग्रेस राष्ट्रवादीवाले तर त्यांचा पराभव नक्कीच आहे असं एकूणच चित्र दिसायला लागलेलं आहे. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांची सुरुवातीला महाविकास आघाडीकडे एक मागणी होती की तुम्ही सर्वसाधारण जागेतून किंवा ज्या सर्वांचा कॉमन उमेदवार म्हणून मराठा आरक्षणाचे नेतृत्व करणारे, आंदोलनाचं नेतृत्व करणारे जरांगे पाटील यांना जालन्यातून उमेदवारी द्या अशी त्यांनी भूमिका घेतली होती. आणि त्यानंतरची त्यांची भूमिका जी होती महाविकास आघाडीची तेव्हाच आपली युती होईल जेव्हा आपण सर्वाधिक जागा ओबीसीला द्याल अशी देखील भूमिका त्यांनी घेतलेली होती. आणि मग वंचित बहुजन आघाडीची ही ओबीसी संदर्भातील भूमिका असेल, मराठा आंदोलनाचे नेते जरांगे पाटला संदर्भातली भूमिका असेल, या सर्व भूमिकावरून लक्षात येतं की ह्या दोन्ही तिन्ही भूमिका कुठेतरी काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मान्य झाल्या नाहीत की काय ही शंका यायला लागते. आणि म्हणून शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले या तीनही पक्षाच्या या तीन प्रमुख नेत्यांनी मला वाटतं कुठेतरी आपल्या लक्षात येतं की यांनी वंचित बहुजन आघाडीला फक्त आणि फक्त लॉलीपॉप देऊन दूर ठेवलेला आपल्याला दिसून येतो. आणि मग ही सर्व हा सर्व इतिहास बाळासाहेब आंबेडकर चांगले जाणून आहेत, त्यांना चांगली जाणीव आहे की गेल्या बऱ्याच निवडणुकांमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीने हाच फॉर्म्युला कायम बाळासाहेब आंबेडकरांसोबत खेळलेला त्यांना माहीत आहे आणि मग ते पुन्हा तेच होत आहे असं जेव्हा त्यांच्या लक्षात येतं तेव्हा त्यांनी देखील आपले या तीन वर्धा असेल, सांगली असेल किंवा स्वतः अकोल्यातून बाळासाहेब आंबेडकरांनी हे तीन उमेदवार जाहीर केले. म्हणजे एकूणच काय तर वंचित बहुजन आघाडीने काँग्रेस राष्ट्रवादीने ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडीसोबत जी धोकेबाजी सुरू केलेली आहे त्याचा बदला म्हणून यांनी देखील एक पाऊल पुढे टाकलेलं आहे आणि वंचित बहुजन आघाडीने हे पाऊल टाकून तीन जागा जाहीर केलेल्या आहेत. उद्या अशी वेळ कदाचित येऊ शकते. हाच फॉर्म्युला गेल्या कित्येक निवडणुकीमध्ये वापरणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने हाच फॉर्म्युला जर पुढे ठेवला, झुलवत ठेवायचं आणि आयत्या वेळेला मात्र जागा द्यायच्या नाही. आणि म्हणून शिवसेनेचे नेते शिक्षण मंत्री दीपक केसरकर म्हणाले होते की वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीची चांगली ताकद महाराष्ट्रामध्ये आहे, मात्र तेवढा सन्मान त्यांना मिळत नाही, अशी देखील भूमिका नुकतीच शिक्षण मंत्री असलेल्या दीपक केसरकर साहेबांनी मांडलेली आहे. आणि मग हे सत्य आहे की आजही खरंच वंचित बहुजन आघाडीचा सन्मान काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस ही करत नाही, कुठेतरी अवमान करते, हे देखील कार्यकर्त्यांच्या एकूण महाराष्ट्रातल्या नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या लक्षात आलंय. आणि मग अशा प्रसंगी बाळासाहेब आंबेडकरांनी स्वबळावर जर लढण्याचा निर्णय घेतला तर तो निर्णय आश्चर्य वाटण्यासारखा राहणार नाही, कारण जोपर्यंत सन्मान भेटत नाही, सन्मानजनक वागणूक भेटत नाही, स्वाभिमानी राजकारण म्हणून आपण बाळासाहेब आंबेडकरांच्या राजकारणाकडे पाहतो आणि तसं जर होत नसेल तर ही स्वबळावर निवडणूक होईल आणि स्वबळावर निवडणूक झाली तर आम्ही पाच ते सहा जागेवर निवडून येऊ असा अंदाज बाळासाहेब आंबेडकर बांधतात. तर या पाच ते सहा जागा कोणत्या जागांपैकी असतील? नांदेड असेल, हिंगोली असेल, औरंगाबाद असेल, भंडारा, रामटेक, अकोला आणि जालना आणि सोबत सोलापूर या मतदारसंघातून, या सर्व मतदारसंघातून सहा जागा येऊ शकतात असा बाळासाहेब आंबेडकरांचा अंदाज आहे. आणि मग हे सर्व असलं तरी एक आपल्या लक्षात येते, पुणे या ठिकाणाहून अभिजित वैद्य यांची देखील ते उमेदवारी जाहीर करत आहेत. एकूणच काय तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बाळासाहेब आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी स्वबळावर लढली तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं पानिपत निश्चित आहे, असंच एकूण चित्र दिसत आहे. धन्यवाद.